आता सध्या आमच्यासोबत भाजपाचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्यायजी उपस्थित आहे. आपण बोलूया त्यांच्याशी. अ, सर, अ, वक्फ बोर्डबद्दल अ, काय तुमचं म्हणणं आहे? दहा करोड जे दिले आहे वक्फ बोर्डला, ते आता सध्या ते निर्णय आहे ते रद्द केलं आहे, काय काय बोलणार याच्यावर?
सकाळी ज्यावेळी ही बातमी आली पहिल्यांदा की अशा प्रकारचा जी आर निघाला, त्यावेळी मी तातडीने हे सांगितलं की मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये आत्ता काळजीवाहू सरकार आहे आणि काळजीवाहू सरकारला अशा प्रकारचा निर्णय घेता येत नाही. धोरणात्मक निर्णय फक्त जर घेता येत नाही, आपत्कालीन काही गोष्टी घडल्या म्हणजे काही कुठे मदत द्यायची वेळ आली, कुठे पाऊस पडला, कुठे काही संकट आलं, त्यावेळी फक्त सरकार काम करू शकतं. त्यामुळे हा दहा कोटी द्यायचा निर्णय जी आर जो आला तो प्रशासनिक स्तरावर झाला होता आणि म्हणून मी असं म्हणालो होतो की प्रशासन याच्यामध्ये दुरुस्ती करेल आणि त्यामध्ये बदल केला जाईल. त्यामुळे मला असं वाटतं की त्यानंतरनं प्रशासनाने तातडीने हालचाल केली माय ट्विटनंतर आणि तो जी आर आता रद्द केलेला आहे.
सर, हे जो निर्णय होता दहा करोड वक्फ बोर्डचा, हे निर्णयाचा अ, कुठे ना कुठे हिंदू जे संघटन ते विरोधात आले आहे, तर काय तुमचं काय म्हणणं आहे?
मला असं वाटतं की मी स्पष्ट सांगितलं की हा निर्णय भारतीय जनता पार्टीच्या सरकारने घेतलेलाच नव्हता, हा निर्णय प्रशासनाने घेतलेला होता जे आता महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यामुळे म्हणून तर आपण तातडीने त्यामध्ये हस्तक्षेप केला आणि त्या माझं ट्विट केलं, आपण मागणी केली आणि त्यानंतर प्रशासनाने तो जे रद्द केला. त्यामुळे अशा म्हणजे हिंदूंना हे माहिती की अशा प्रकारचा कोणत्याही भावना दुखवणारी गोष्ट आपण करणार नाही.
तर आमच्यासोबत होते भाजपाचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्याय. त्यांनी हे स्पष्ट केलं आहे की जे अ, दहा करोडचं जे वक्फ बोर्डला दिलं दिल्याचं जे जी आर आहे ते सध्या तरी रद्द केलं आहे. मी मनीषा जोशी, अ, Sudarshan news, mumbai.